यानंतर जनता रिपोर्टरमध्ये पाहूयात अमरावतीची बातमी. अमरावतीमध्ये महाराष्ट्र येथील बाबू कॉलनी परिसरामध्ये सर्व्हिस लाईनची अक्षरशः वाईट अवस्था झालेली आहे. अमरावती महानगरपालिकेची नालेसफाईबद्दलची प्रशासनाची सगळी उदासीनता या अवस्थेवरून खरं तर दिसून येते. सर्व्हिस लाईनमध्ये झालेल्या अतिक्रमणांवर लोकप्रतिनिधी प्रतिनिधी जे आहेत ते सुद्धा लक्ष देत नाहीयेत आणि पावसामध्ये यामुळेच प्रत्येक घरामध्ये पाणी शिरतंय, नागरिकांना या घाण पाण्याचा त्रास होत आहे. आणि मागच्या दोन महिन्यांपासून खरं तर या ठिकाणी भारत फायनान्शियल इल्युशन्स नावाच्या बँकेचं स्थलांतर करण्यात आलं होतं आणि त्यांच्या ऑफिसमध्ये देखील सगळा कचरा त्यांनी सर्व्हिस लाईनमध्ये या ऑफिसमधनं टाकण्यात आला होता आणि त्यामुळे सर्व्हिस लाईन अधिकच तुंबलेली आहे, बंद झालेली आहे, खराब झाली आहे. तर सदर समस्येकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. लवकरात लवकर याचं निराकरण करण्यात यावं अशी मागणी जय महाराष्ट्रकडे नागरिकांनी केली आहे.